काहीचे संसार तुटले रागाने, मग तो महिलेचा असो नाही तर पुरुषांचा असो, बरोबर आहे ना? रागाने काहींचे संसार तुटले, रागाने काहीचे पक्ष फुटले, बरोबर आहे ना? रागाने काहीचे घर उद्ध्वस्त झाले, रागाने काहीला गावं सोडावी लागली, रागामुळं काहींना जीवन सुद्धा संपवावं लागलं. आपण परवाची जर घटना पाहिली तर ती मुंबईतल्या मुलीची हत्या झाली. ही कशातून झाली हो? रागामधूनच झाली ना. एखाद्याचा खून जर होत असेल तर कशामुळे होतो? रागामुळे होतो ना, बाकी कशामुळे होणार आहे? एक बोलतो तुम्हाला, लक्ष देऊन ऐका. क्रोध आणि वादळ, पुन्हा एकदा ऐका, क्रोध आणि वादळ शांत झाल्यानंतर कळतं नुकसान किती झालं. वादळ जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत ते काय काय नुकसान करणार आहे हे कळत नाही, कळत सुद्धा नाही बरं का याने आता काय नुकसान होणार आहे. वादळ आल्याच्या नंतर काही सुद्धा नुकसान होऊ शकतं, पण ते कळतं कधी? शांत झाल्याच्या नंतर. तसं रागामध्ये किती नुकसान होणार आहे हे माणसाला कळत नाही. जेव्हा राग शांत होतो ना तेव्हा कळतं, अरे आपल्या हातून हे एवढं मोठं नुकसान झालं. पण एखाद्या मुलीची हत्या होत असेल आज तर याला कारण राग आहे, याला कारण राग आहे. पण आज ही महाराष्ट्रासाठी परवडणारी गोष्ट नाही आहे. आज एखाद्या मुलीची अशी जर निघृणपणे हत्या होत असेल, माणसाला पाहवत सुद्धा नसेल अशा रीतीनं जर मारण्यात येत असेल तर ही महाराष्ट्रासाठी आनंदाची नाही, तर ही महाराष्ट्रासाठी खेदाची, दुःखाची गोष्ट आहे. काल मी एकाने छान बोलले बघा, आज आपल्या मुली आपल्याजवळ सुरक्षित नाहीत हा, लक्षात ठेवा, आपल्या मुली सुद्धा आपल्याजवळ सुरक्षित नाहीत. पाच पोरं जर तरुण उभे राहिले तर एका मुलीला तिथून जायची हिंमत होत नाही. आज ही परिस्थिती आहे, आज ही परिस्थिती आहे, लक्षात ठेवा. म्हणून ही महाराष्ट्रासाठी खूप दुःखाची, खेदाची गोष्ट आहे. पण हे जर घडत असेल, मला विषयांतर करायचं नाही, हे जर घडत असेल तर रागातूनच घडतं ना. संसार तुटल्या जातो एखाद्या वेळेस आणि मग आठवतं दोघापैकी एकाला, अरे माझ्या रागामुळं आज आम्ही दोघं एकमेकापासून वेगळे आहेत, बरोबर आहे ना? पण राग आला ना, राग आला ना काय करायचं? निर्णय नाही घ्यायचा. थोडा वेळ शांत बसा. राग आला की थोडा वेळ शांत बसा, ग्लासभर पाणी घ्या, थोडं पाणी प्या आणि पाणी पिऊन थोडा वेळ बसले आणि ती वेळ निघून गेली की आपोआप तुमचा राग शांत होईल. एक माणूस माझ्याकडे आला, म्हणे महाराज आपल्याला आपली जमीन आता दुसऱ्या संस्थांना दान करून द्यायची नाही तर जमीन आपल्याला कोणाला तरी देऊन टाकायची. काय झालं म्हटलं? काय नाही म्हणे, अवलाद चांगली निघाली नाही. बरोबर आहे ना? त्याच्याच भाषेत सांगतो, अवलाद चांगली नाही निघाली म्हणे महाराज, खूप काही बोलायचंय तुम्हाला. हा म्हणलं बोलू, थोडा वेळ शांत तर बसा, आलात पहिल्यांदा खाली बसा, पाणी प्या, चहा घ्या, मग बोलू ना आपण. नाही नाही म्हणे मला बोलायचंय तुम्हाला. अहो म्हटलं बोलू आपण, पण थोडा वेळ बसा तर. मग थोडा वेळ बसल्यानंतर त्याला पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर थोडा वेळ गेला आणि थोडा वेळ गेल्यानंतर त्याचा राग थोडा कमी झाला. जे टेम्परेचर होतं ना त्याचं, ते थोडं आता कमी झालं, प्रमाण त्याचं कमी झालं. म्हटलं चहा घेतला का तुम्ही? चहा बिहा काहीच घेतला नाही हो म्हणे महाराज. म्हटलं मग चहा घ्या पहिल्यांदा. मग थोड्या वेळाने त्याला चहा दिला. अजून थोडा राग त्याचा कमी झाला. म्हटलं एक काम करा, आता तुम्हाला मला बोलायचंच आहे ना? म्हणे हो. मग तुम्ही खाल्लेलं नसेल काही? म्हणे नाही. म्हणलं मीही काही खाल्लेलं नाही आणि तुम्ही काही खाल्लेलं नाही, थोडा वेळ अगोदर आपण जेवून घेऊ आणि मग एकदा जेवण झालं की आपल्याकडे वेळच वेळ आहे, मग तुम्ही बोला मला काय झालं, मग आपण सांगू. आणि मग जेवायला दोघं बसलो आणि जेवण झालं. जेवण झाल्यानंतर क्षुधा शांत झाली. पोट भरल्यानंतर माणसाचे विचार जरा बदलतात, बरोबर आहे का नाही? शांत झाल्यानंतर म्हटलं काय म्हणत होते ती जमीन कोणाला द्यायची तुम्ही? अहो कशाची देणं आलं म्हणे महाराज, आपलंच लेकरू आहे, आज नाही उद्या होईल बरोबर, होतच असतंय, चालतच असतंय, संसार आहे. अहो म्हणलं तुम्ही तर एवढ्या वेळ खूप काही बोलत होते, परिणाम कशाचा आहे बघा. मी काही त्याच्यासाठी फारशी मोठी गोष्ट केली नाही. मग त्याला जो राग आलेला होता तो राग आल्यानंतर थोडा वेळ जाऊ दिला आणि थोडा वेळ गेल्याच्या नंतर हळूहळू त्याचाच राग शांत झाला. म्हणून रागामध्ये माणसानं निर्णय घेऊ नये. कळलं माझं बोलणं? राग आल्यानंतर माणसानं निर्णय घ्यायचा नाही, कारण रागात घेतलेले निर्णय कोणासाठीच भल्याचे नसतात, चांगल्याचे नसतात, बरोबर आहे ना? चार प्रश्न आहे बघा. जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कोण आगन से तेज है, कोण काजल से काली. त्याच्यात रागाचं वर्णन आहे. हा. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध आगन से तेज है, कलंक काजल से काली. काजळापेक्षा काळं जर असेल तर काय कलंक असतो. दाऊदपुरात लागलेली आग परळीपर्यंत जाऊ शकत नाही, बरोबर आहे. पण दाऊदपुरातल्या माणसानं काढलेला राग महाराष्ट्रभर सुद्धा त्याचा परिणाम करू शकतो बरं का. महाराष्ट्रभर त्याच्या रागाचा परिणाम होऊ शकतो, लक्षात ठेवा. म्हणून महाराज म्हणले वाचे वदता शिवनाम, भगवंताचं शंकराचं नाव घेतल्याच्या नंतर तया न बाधी क्रोध काम.
हा काम म्हणजे काही वाईट अर्थाने घेऊ नका बरं का. इच्छा, भोग, माणसाला याच्यातून सुख मिळेल, त्याच्यातून सुख मिळेल. मग हे शांत करण्याचं जर काय असेल, महाराज म्हणले हे काम क्रोध जर सहजपणे आपल्याला घालवायचे असतील तर त्यासाठी आपल्याला भगवान शंकराची आराधना करणं, भगवान शंकराचं भजन करणं गरजेचं आहे. कारण शिव भोळा चक्रव्रती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोधकाम. म्हणजे धर्म, अर्थ आणि काम आणि मोक्ष. पैसा सुद्धा मिळतो भगवान शंकराची आराधना केल्यावर. ऐका बरं का, भगवान शंकराची भक्ती केल्याच्या नंतर पैसा मिळतो हे उदाहरण पाहण्यासाठी लांब जाण्याची गरज नाही, बरोबर आहे ना. सिद्धेश्वराची मनोभावे पूजा केल्यानंतर फॉर्च्युनर गाडी बी मामाजवळ येती. माझं बोलणं कळलं का तुम्हाला? भगवान शंकराची भक्ती केल्याच्या नंतर पैसा सुद्धा जीवनामध्ये मिळतो. हा, कारण भगवान शंकर हे आपल्या भक्ताला भिकारी ठेवत नाहीत. भगवान शंकर स्वतः स्मशानामध्ये राहतात. माझ्याकडे लक्ष द्या, भगवान शंकर स्वतः स्मशानामध्ये राहतात, पण भक्ताला मात्र लंका दान करतात. भक्ताला लंका दान करतात. मग तुम्ही जर विचार केला तर भगवान विष्णूचे भक्त आणि भगवान शंकराचे भक्त याच्यात थोडा भेद आहे. भगवान विष्णूचे भक्त जरा गरीब आहेत, बरोबर नाही? आणि भगवान शंकराचे भक्त श्रीमंत आहेत. मग लगेच देवाऱ्यातले देव बाहेर काढू नका, बरोबर का? लगेच देव चेंज करू नका. पण तुम्ही जर विचार केला तर भगवान शंकराचे भक्त हे जास्त श्रीमंत दिसतील आपल्याला. भगवान शंकराचे भक्त श्रीमंत असतात, याचं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. कुबेर, सगळी श्रीमंती जर कुणाची असेल, सगळं धन जर कुणाचं असेल शंकरजी, तर तुमच्या भक्ताचं आहे. कुणाचं? कुबेराचं, बरोबर आहे ना? महाराज म्हणले, आपण म्हणतो देह हे, बोला, देह हे काळाचे आणि धन कुबेराचे, बरोबर आहे ना? पण हा कुबेर कोण होता? हा कुबेर होता भगवान शंकराचा भक्त. कुबेर होता भगवान शंकराचा भक्त, ऐका. आणि भगवान शंकराने त्याला भरपूर श्रीमंत बनवलं होतं आणि त्यांनी उपकारातून उत्तराई व्हावं म्हणून भगवान शंकरासाठी एक सुंदर बंगला बांधून दिला. तो बंगला म्हणजे लंका.
सोन्याची जी लंका होती ना, ही रावणाची नव्हती हा, मग सोन्याची लंका होती भगवान शंकराची. आणि कोणी बनवली होती? त्यांच्या भक्ताने, कुबेराने बनवली होती. आणि भगवान शंकराला ती लंका दिली होती सोन्याची बनवून, कोणी? कुबेराने. ऐका, पण एवढ्या मोठ्या घराची वास्तुशांती करायची म्हणल्यावर तेवढ्या थाटामाटातच झाली पाहिजे ना. जसं घर असेल तसा वास्तुशांतीचा कार्यक्रम असतो बरं का. मग वास्तुशांती करायची, आता ब्राह्मण म्हणून कुणाला बोलवायचं? तर त्या काळी पंडित होता, प्रकांड पंडित असणारे होते रावण. रावण ब्राह्मण होते बरं का. आणि रावणासारखं पांडित्य त्या काळी कुणाला जमलं नाही. हा. आपण जे तांडव स्तोत्र ऐकता त्याचा निर्माता रचेता रावण आहे. जटाटवीटलज्वल प्रवाह पावितस्थली कलेवलंब्य लंबितांभुजंग तुंग मालिका. जटाटवीटलज्वल प्रवाह पावितस्थले कलेवलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिकां. भुजंग मोरकर, हा लक्ष देऊन ऐका. महाराज म्हणले हे जे याची निर्मिती ज्यांनी केलेली आहे तांडव स्तोत्राची, ऐका, चांगल्या चांगल्याला हे उच्चारता सुद्धा येणार नाही. याची निर्मिती करणारा रचेता रावण आहे. याची ताकद सांगू तुम्हाला, तुम्हाला एक लौकिकातली ताकद सांगतो या तांडव स्तोत्राची. कालीचरण महाराज माहिती आहेत का सगळ्यांना? कालीचरण महाराज माहिती आहे सगळ्यांना. मोठं कुंकू लावतात, भगवे कपडे अंगावर आहेत. त्या कालीचरण महाराजांची ओळख म्हणजे तांडव स्तोत्र आहे. काही नाही, त्यांनी एक सुंदर तांडव स्तोत्र गायलं आणि कालीचरण महाराज महाराष्ट्रात नाही भारतात प्रसिद्ध झाले बरं का. पण ज्यांच्या तांडव स्तोत्रामुळे प्रसिद्ध झाले त्याचा निर्माता रावण आहे. एवढा प्रकांड पंडित विद्वान रावण होता बरं का. आणि रावणाला वास्तुशांतीला बोलवलं. लक्ष देऊन ऐका, रावणाला वास्तुशांतीसाठी बोलवलं आणि रावणाने असा मंत्र उच्चार केला की भगवान शंकर प्रसन्न झाले त्याच्यावर. आणि पूजा झाल्याच्या नंतर मग दक्षिणा द्यायची असते हा, कारण यज्ञ दक्षिणाशिवाय पूर्ण होत नसतो. कारण यज्ञ भगवंताची पत्नी दक्षिणा नामक कन्या आहे. मग कोणताही यज्ञ करायचा असेल तर त्याला दक्षिणा द्यावीच लागते, हे काही नवीन नाही हा. काही माणसं म्हणतात हॅ महाराज लोकांचे धंदे झाले आज, एवढाले पैसे असतात का? अरे पहिले लोक जमिनी दान करत होते, तुम्ही तर राखच द्यायले, बरोबर आहे ना? पहिले लोक जमिनी दान करत होते, आता ह्या मठायला जमिनी आहे एवढाल्या, बरोबर आहे? ह्या कुठून आल्या? हे दानातूनच आल्या ना. पहिले लोक भूदान करायचे म्हणजे जमीन दान द्यायचे, दुसरं सुवर्ण सुद्धा दान द्यायचे. विशाल महाराज सुवर्ण सुद्धा दान करायचे, सोनं सोनं दान करत नव्हते का? बोला. आज आपण जर विचारलं जुन्या माणसाला तर भगवान बाबाच्या पायावर सोनं जमायचं.
माणसं भीमसिंग महाराजांच्या चरणावर सोनं जमायचं एवढंच नाही, आज शास्त्रीजींना मला सुद्धा लोक अंगठ्या घालतात, तुमचं गावच अपवाद आहे. नाही नाही, म्हणजे आहे ते खरं बोलाय, आपला अडचण काय, लक्ष दे नाही का. अंगठ्या घा, आता हे दानाच आलेली आहे ना, अंगठी घातलेलीच आहे, बरोबर आहे ना. सुवर्ण दान, एवढाले दान धर्म म्हणजे पहिले दान धर्म करायचे लोक, म्हणजे आजच आहे नवीनच आपण करतो असं काही नाही. कारण यज्ञ हा दक्षिणेशिवाय पुण्य पूर्ण होतच नाही. कारण यज्ञ भगवंताचं आणि दक्षिणा नामक कन्येचं विवाह लग्न झालेलं आहे. आपण भागवतामध्ये ते उदाहरण ऐकलेलं आहे. मग दक्षिणा द्यायची, आता काय दक्षिणा द्यायची? मग भगवान शंकराने रावणाला विचारलं, बोलो भूदेव आपको क्या चाहिए दक्षिणा में, सांगा तुम्हाला काय दक्षिणा पाहिजे. भगवान शंकराने म्हटल्यानंतर रावणानं सांगितलं, द्याल का मला दक्षिणा? भगवान शंकर म्हटले, मी एवढा प्रसन्न आहे की तुम्ही जे मागाल ते द्यायला तयार आहे, मागाल ते द्यायला तयार आहे. मग रावणानं सांगितलं, मग एवढे जर माझ्यावर प्रसन्न असाल तर ज्या बंगल्याची वास्तुशांती मी केली तो बंगलाच तुम्ही मला देऊन टाका. म्हणजे ज्या घराच्या वास्तुशांतीला ब्राह्मण आले ते घरच नावावर करून घेऊन गेले, बरोबर आहे का नाही? ऐका, असं म्हणतात मन आहे, बामणाला दिली वसरी, बरोबर आहे ना? ही मन आहे अशी हळूहळू पाय पसरी, अशातलं झालं का नाही? मी हे त्या ब्राह्मणाचं सांगतोय बरं का, कोणत्या लंकेच्या रावण. आणि मग भगवान शंकराने क्षणाचाही विचार न करता आपली लंका रावणाला बहाल केली, दान देऊन टाकली. म्हणजे अर्थ सुद्धा मिळते.
जिजयाच ते वासना, जिजयाच ते वासना,
जिजयाची ते वासना, जिजयाची ते वासना,
पुरवणे त्याचे क्षणा,
पुरवणे त्याची क्षणा,
पुरवणे त्याचे क्षणा,
पुरवणे त्याची क्षणा,
पुरवणे त्याची क्षणा,
पुरवणे त्याची क्षणा.
त्रिभुवने त्रिभुवने उदार भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर,
भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर, शिवशंकर शिवशंकर.
टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा. काय सुंदर प्रमाण म्हणलं हो भगवान शंकराचं. आणि शंकरानेच म्हणलं बरं का, त्यांचं नावही शंकर आहे. जी जयाची वासना, महाराज म्हणले पुढं काय, वा वा वा, लक्ष देऊन ऐका, फार गोड नाना. जी जयाची वासना पुरवणे त्याची क्षणा. भगवान शंकराचा स्वभाव कसा आहे, पाकिट भरा म्हणलं की लगेच महाराजांना सांगायचं आणि मामान भरायचं. असं नाही खाली कपाटात ठेवले न कुठं ठेवले न किती द्यायचे. मी मा किती तुम्ही सांगा हो, मला काय कळतं त्याच्यातली, तुम्ही सांगा, बरोबर आहे का नाही? मामाचा हात बी असा मोकळा आहे बरं का. त्यांना म्हटलं एवढं भरा, हा लगेच, काहीच अडचण नाही, भरा, भरले. जी जयाची वासना पुरवी त्याची क्षणा. महाराज म्हणले या त्रिभुवनात भगवान शंकरासारखा उदार राजा दुसरा कोणी आहे का? कोणी नाही म्हटले, लक्षात ठेवा बरं का. अहो किती एका तांब्याभर पाण्यावर खुश होणार आहे तो, बरोबर आहे का नाही? जयाची जी वासना असेल, सांगितलं त्या क्षणाला ती भक्ताची वासना पूर्ण करणारं दैवत जर कोणतं असेल तर भगवान शंकर आहेत हा, लक्षात ठेवा. म्हणून भगवान शंकरानं ती लंका रावणाला दिली, बरोबर आहे ना? म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि हे सगळं झाल्यानंतर माणसाला सर्वात जास्त आनंद देणारी आणि प्राप्त करणारी, प्राप्त करण्यासारखी गोष्ट मोक्ष. ते मोक्ष सुद्धा देणारी काय आहे? ही भगवंताची शिवपुराण कथा आहे, भगवान शंकराची ही कथा आहे, भगवान शंकराची आराधना आहे, भगवान शंकराची भक्ती. हे सर्व काही मिळतंय ते भगवान शंकराच्या भक्तीने मिळत राहते. आता हे काय चालू आहे? हे पुराणाचं महात्म्य चालू आहे. हा, जसं भागवताचं महात्म्य असतं तसं पुराणाचं महात्म्य. हे असं महात्म्य सांगितलं तर ऐकायची इच्छा होईल ना? महात्म्यच नाही कळाल्यावर ऐकायची इच्छा होईल का? कोणतं चॅनल? दुबईला नाही का कीर्तन झाली? तुम्ही आमचे कीर्तन नाही का पाहता युट्यूबला? बाबा बाबा बाबा, हा ते चॅनल असे होय, आम्हाला माहितीच नव्हतं. मग असं म्हणावं लागतं. कोणते महाराज? अहो ते नाही का आपण रोज सकाळी टीव्हीला पाहतो त्यांना, झी टॉकीजवर कीर्तन झाली त्यांचे, मागे एक क्लिप व्हायरल झाली त्याची, बरोबर आहे का नाही? आपण झी टॉकीजला त्यांचे कीर्तन पाहिली, बरोबर आहे का नाही? मग चांगली व्हायरल झाली असं नाही हा. आपण त्यांचे कीर्तन टीव्हीला पाहतो, युट्यूबला ऐकतो. अहो ते हिंगोलीचे महाराज नाही का हो, दरवर्षी दाऊदपूरला कथा यायची त्याची, मामाला दुसरं कोणी भेटना.
काय करता आता, आम्हाला काही बोलता येणार आणि त्याला कोणी भेटना, बरोबर आहे का नाही? ते महाराज नाही का हो? हा, मग त्यांची कथा आहे, ते सांगणार आहे बा ते वय, मग आम्ही औरंगाबादवरून बी येणार आहे का नाही? आम्ही दाऊदपूरला दिवाळीला नाही पण नागपंचमीच्या यात्रेला जाणार. ते महाराज आहेत ना, मग आम्हाला ऐकायचं. मामाला म्हणलं ना, मामा महाराज बदला आता. नाही हो, ते लोक तुम्हालाच पाहिजे म्हणतात, बरोबर आहे का नाही? मग ते महाराज, मग ही काय झाली महती. कोणते गणेश महाराज? अहो ते नाही का हो नाकन सनई वाजवतात ते, आहे का नाही? ते गणेश महाराज, बर बर, हा ते आहे, बरोबर बरोबर. कोण संतोष महाराज? ती नाही का हो काळी पेटी आहे त्याच्याजवळ मोठी, आधी काळी पेटीच म्हणतात मोठी आहे का? कोण संतोष महाराज? अहो ते आई माझी गाणं ऐकलं का आपण? हो. ते गाण्याला ज्यांनी संगीत दिलं, ज्यांनी स्वतः त्याच्यामध्ये सिंथेसायझर वाजवलं, त्यांच्याकडे स्वतःचा स्टुडिओ आहे आणि त्यांच्या स्टुडिओमध्ये ती कॅसेट रेकॉर्डिंग झाली. माणसं म्हणतात असं ते आहेत का ते? हा, मग ते संतोष महाराज. मग ही काय झाली त्यांची महती झाली त्यांची, बरोबर आहे का नाही? ही त्यांची झाली महती. तसं या पुराणाची पण महती सांगावी लागेल ना, बरोबर आहे का नाही? पुराणाची पण आपल्याला महती सांगावी लागेल. महती सांगितल्याशिवाय माणसाला त्या पुराणाचं महत्त्व कळणार नाही. महती म्हणजे महत्त्व, बरोबर आहे ना? मग काय होतं हे पुराण ऐकल्याच्या नंतर? पापाची निवृत्ती होते. ऐका, पापाची निवृत्ती होते आणि परमानंदाची प्राप्ती होते. पापाची निवृत्ती करणारं आणि परमानंदाची प्राप्ती करून देणारं. मोक्ष म्हणजे काय? मोक्ष म्हणजे परमानंद, बरोबर आहे ना? आपल्या जीवनात थोडासा आनंद आहे आणि मोक्ष म्हणजे दुःखच नाही, दुःख विरहित जो आनंद आहे त्याला मोक्ष म्हणतात बरं का, परमानंद. मग हे असं मिळून देणारी ही शिवपुराण कथा आहे, लक्ष देऊन ऐका बरं का. आणि महाराज म्हणतात या शिवपुराण कथेमध्ये किती ताकद आहे. तर इथं म-, महती सांगत असताना दोन कथा सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली कथा सांगितली, किराताचं नगर आहे आणि त्याच्यामध्ये एक देवराज नावाचा ब्राह्मण आहे. भागवतामध्ये आत्मदेव नावाचा ब्राह्मण होता आणि इकडं देवराज ब्राह्मण आहे. जवळपास कथा साधर्म्य असतो याच्यामध्ये बरं का. आणि लक्ष देऊन ऐका, ही कथा कुठं चाललेली आहे? क्षमिक, लक्ष देऊन ऐका, ही कथा चाललेली आहे निमिषा नैमिष अरण्यामध्ये. सर्व कथा नैमिष अरण्यातच झालेल्या आहेत. आणि कोण कुणाला सांगत आहे? तर सूत महाराज शौनकादी ऋषीला सांगत आहेत. आता सूत कुणाला म्हणतात?
आई, लक्ष द्या, आई ब्राह्मण आहे आणि बाप क्षत्रिय आहे, आणि यांच्यापासून ज्याची उत्पत्ती झाली त्याला सूतपुत्र म्हणतात. हा, आई ब्राह्मण आणि बाप क्षत्रिय यांच्यापासून ज्याची निर्मिती झाली त्यांना म्हणतात सूत. मग या सुतांकडं कामच होतं कथा सांगणे. मग सूत महाराज शौनकादी ऋषींना ही कथा सांगतात. सहस्र सममासत, हजारो वर्षापर्यंत चाललेलं हे सत्र आहे बरं का. आणि त्याच्यामध्ये ही कथा सांगितलेली आहे. जास्तीत जास्त नाही, सर्वच कथा सूतांनी शौनकालाच वर्णन केलेले आहेत. हा, सूत आणि शौनक यांचा संवाद आपल्याला पाहायला मिळतो. तिथं शौनकादी ऋषी ब्राह्मण आहेत आणि सांगणारे सूतपुत्र आहेत, पण ते खाली बसून ऐकतात. हा, ही फार महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे तेव्हाच खंडन केलेलं आहे जातीपातीचं आणि याचं. जातीपातीचं खंडन केव्हा झालं? हे पुराणाच्या वेळेस तेव्हाच झालेलं आहे. सांगणारे सूतपुत्र आणि ब्रह्मवृंद खाली बसून ऐकतात. लक्ष देऊन ऐका बरं का. तेव्हा ही कथा सांगतात की देवराज नावाचा ब्राह्मण आहे, किराताच्या नगरामध्ये राहणारा देवराज नावाचा ब्राह्मण. आणि तो ब्राह्मण होता, पण महाराज म्हणले तो व्यभिचारी होता. म्हणजे ब्राह्मणाचा एकही धर्म तो पाळत नव्हता. ब्राह्मण कोणाला म्हणतात, क्षत्रिय कोणाला म्हणतात, वैश्य कोणाला म्हणतात आणि क्षुद्र कोणाला म्हणतात. ऐका, जातीने माणूस ब्राह्मण होत नाही, जातीने क्षत्रिय होत नाही, जातीने वैश्य होत नाही, जातीने क्षुद्र होत नाही. कर्माने माणूस ठरत असतो. परशुराम ब्राह्मण होते, पण कर्म क्षत्रियाचं केल्यामुळे त्यांना क्षत्रिय म्हणायचे ना, बरोबर आहे का नाही? ब्राह्मण कोणाला म्हणतात? ब्रह्म जानाती इति ब्राह्मण. हा, ब्राह्मणाचं कर्म करतो तो ब्राह्मण, क्षत्रियाचं कर्म करतो तो क्षत्रिय, वैश्याचं कर्म करतो तो वैश्य आणि क्षुद्राचं कर्म करतो तो क्षुद्र. जन्मता आपण सगळे शूद्रच आहोत. हा, महाराज म्हणले जन्मना जायते क्षुद्रहा, बरोबर आहे ना? आपण जन्माने सगळे क्षुद्रच आहोत आणि जन्म झाल्याच्या नंतर कर्माने क्षत्रिय होतो, कर्माने ब्राह्मण होतो आणि कर्माने वैश्य होत असतो. मग कर्म महत्वाचं आहे ना, लक्ष देऊन ऐका बरं का. हा ब्राह्मण होता पण ब्राह्मणाचं कर्म कोणतंच करत नव्हता. काही माणसाला महाराज म्हणतात बघा, सांगू कोणा कोणाला महाराज म्हणतात? स्वयंपाक करणाऱ्याला बी महाराज म्हणतात. महाराज क्या बनाय आज? पाणीपुरी विकणाऱ्याला बी महाराज म्हणतात. तुम्ही पहा बरं का, मी ऐकलं ते, महाराज दो प्लेट पाणीपुरी बनाव. हर कधी कधी त्या महाराज त्याला महाराज म्हणतात आणि ते पाणीपुरी बनवते. कधी कधी स्वयंपाक बनवणारा त्यालाही महाराज म्हणतात, बरोबर आहे ना? त्यांना महाराज म्हणतात, पण ते महाराजाचं कर्म आहे का आता पाणीपुरी बनवणं आणि स्वयंपाक बनवणं, बरोबर आहे का नाही? कधी कधी एखाद्या माणसाला गावातल्या डॉक्टर म्हणतात आणि सुईचा आणि त्याचा काहीच मेळ नसते, बरोबर आहे ना? काय डॉक्टर काय चाललंय, आपल्या इकडली भाषा, काय डॉक्टर काय चाललं, आता ते डॉक्टर नाही, ते उगं त्याचं टोपण नाव असं पडलेलं असतं चेष्टेने, त्याला डॉक्टर म्हणतात, बरोबर आहे ना? आळंदी, आता लक्ष नाही का बरं का, काही त्याला डॉक्टर. कधी कधी आळंदीमध्ये नेमकंच आलेल्याला बी गुरुजी म्हणतात, काय गुरुजी काय चाललं, मग समजा आता या उपाधी <laughs> बरोबर आहे का, ते गुरुजी आहे पण तो काय कोणाला शिकवत नाही आणि तो शिकलेला बी नाही, पण त्याला गुरुजी म्हणतात, बरोबर आहे का नाही? ऐका, लक्ष द्या बरं का, क लक्ष दिलं तर कळेल. तसं हा ब्राह्मण म्हणण्यापुरता, पण ब्राह्मणाचं एकही कर्म याच्याकडून घडत नव्हता. महाराज म्हणले व्यभिचारी होता, देवाला न मानणारा होता, देवाला मानणारा नाही, पुराणाला मानणारा नाही, शास्त्राला मानणारा नाही, कुणालाच जुमानत नव्हता बरं का, कुणालाच जुमानायचा नाही. काही काही माणसं म्हणतात ना, आपण हे शास्त्र बिस्त्र देव फिव काही आपल्याला मान्य नाही, मानत नाही काही काळापुरतं, पण पुढं चालून त्याच्यासारखी भक्ती कोणीच करत नाही. लक्ष द्या बरं का, त्याच्यासारखी भक्ती करत नाही कोणी. तसा हा ब्राह्मण असून याला देव धर्म पुराण शास्त्र काही आवडत नव्हतं, कुणाला जुमानतही नव्हता. पण असं सांगतात तो म्हातारा झाला आणि म्हातारा झाल्याच्या नंतर घरच्या लोकांनी पण त्याला घरात ठेवलं नाही. श्वानापरी गती झाली, अवघे करती हाडहाड, सगळे त्याला हाडहाड करायला लागले आणि घरात सुद्धा त्याला राहू दिलं नाही. महाराज म्हणले केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती. कर्मामधून सुट्टी मिळत नाही बरं का. म्हणून माणसाने कशाला जरी नाही घाबरलं तर कर्माला घाबरलं पाहिजे. हा, लक्ष देऊ नाही का, कर्माला घाबरलं पाहिजे. आणि मग याला घरातही ठेवलं नाही, दिलं घराच्या बाहेर हाकलून. आता कुठं जावं कुठं जावं, मग गेला एका मंदिरात जाऊन बसला. बघा, जास्तीत जास्त काढून दिलेल्या माणसाला, घरात जागा नसलेल्या माणसाला आश्रय काय असतं? मंदिर, नाही तर एखादा आश्रम, बरोबर आहे ना? याच्यापेक्षा दुसरीकडे कुठं जाणार आहे माणूस? मग मंदिरात जाऊन बसला बघा. पण ज्या मंदिरात बसला ते भगवान शंकराचं मंदिर होतं. लक्ष द्या, भगवान शंकराचं मंदिर होतं आणि भगवान शंकराच्या त्या मंदिरात एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसला आणि तिथं अशी शिवपुराणाची कथा चालायची. गणेश महाराज शिवपुराणाची कथा चालू होती, श्रोते यायचे, शिवपुराण ऐकायचे. हा कोपऱ्यात होता, याच्याकडं कुणाचंही लक्ष नाही. आणि त्याने सुद्धा ती शिवपुराणाची कथा ऐकली. ती कथा ऐकल्याच्या नंतर असं सांगतात त्याच्याकडं कुणाचं लक्षही नव्हतं.
कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आपले आपली कथा ऐकायची, निघून जायचे. आणि त्याला असा ताप आला एक दिवस, असं वर्णन आहे शिवपुराणामध्ये, ताप आला आणि त्यामध्ये त्याला तापेने तो असा तरसायला लागला. आणि असं सांगतात त्या तापेमध्ये त्याला ताप आली, पण त्याचं कोणी दखल घ्यायला पाहायला कोणी तयार नाही. पण भगवान शंकराची त्यांना आराधना केली, भगवान शंकराची त्याच्यामध्ये भक्ती केली, धावा केला आणि त्याच्यातच त्याचा अंतकाळ झाला. यमाचे यमदूत त्याला घेऊन गेले, पण तिथं गेल्याच्या नंतर भगवान शंकराचे पार्षद त्या ठिकाणी आले, शिवगण त्या ठिकाणी आले. शिवगणाचं आणि या यमदूताचं युद्ध झालं. कशामुळे युद्ध करताय सांगितलंय, आणि भगवान शंकराची भक्ती केलेली आहे आणि भगवान शंकराची भक्ती करून जर तुम्ही याला इकडं घेऊन आले तर पुन्हा भगवान शंकराची भक्ती कोण करणार? आणि त्याला तिथून सोड सोडवलं आणि शिवलोकामध्ये त्याला घेऊन गेले आणि शिवलोकाला तो प्राप्त झाला, शिवस्वरूप झाला. ही ताकद कशामध्ये आहे? हे भगवान शंकराच्या भक्तीमधली ताकद आहे. लक्ष देऊन आहे का बरं का? ज्यानं आयुष्यभर पाप केलं असा पापी असणारा सुद्धा शेवटच्या क्षणाला अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा तुका मने सुखा पार नाही, भगवान शंकराची आराधना केली आणि अशा ब्राह्म देवराज नावाचा जो ब्राह्मण आहे तो शिवपदाला प्राप्त झाला.
मने सुखा पार नाही.
सांगा, असं भोळं दैवत या जगाच्या पाठीवर दुसरं कोणी आहे का? आणि अशा भगवान शंकराची ही परम मंगलमय कथा, शिवपुराण कथा आपल्याला अजून ऐकायची आहे. आता ही एकच कथा नाही, याच्यात अजून एक कथा पुराणाच्या महात्म्याची सांगितलेली आहे, पण ती आपल्याला आज नाही ऐकायची, ती आपल्याला उद्या ऐकायची. हां, आज पहिलाच दिवस आहे, पहिला दिवस जास्त वेळ घेणं मलाही उचित वाटत नाही, बरोबर आहे? उद्यापासून बरोबर दोन ते पाच या वेळेत आपली ही कथा होणार आहे.